आली आली दिवाळी तुमच्यासाठी आणली स्कॉर्पिओ काळी. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Jay Mahesh Automallच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मारुती सुझुकीचा स्टॉक मागच्या व्हिडिओमध्ये बघितला होता, पण महिंद्राचा एवढा खतरनाक स्टॉक तुम्ही आतापर्यंत बघितलाच नसेल. आणि एवढ्या सगळ्या गाड्या महिंद्राच्या, त्याच्यामध्ये स्कॉर्पिओ, बोलेरो असा खतरनाक स्टॉक आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, Jay Mahesh Automallच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल माहिती आहे का, तुम्हाला इथून पुढं गाडी आली की लो- तुम्हाला नोटिफिकेशन पडून जाईल. तर तुम्हाला या सगळ्या गाड्या भेटणार आहेत कुठं? Jay Mahesh Automallला बघायला. विथ रेट तुम्हाला देतो, एकदम खतरनाक गाडी. मित्रांनो, ही पहिली गाडी जी तुम्ही बघताय ना, महिंद्राची स्कॉर्पिओ क्लासिक एस आहे. ही दोन हजार बावीसची गाडी आहे. गाडी सेकंड ओनरला आहे. गाडीचा रेट असणार मित्रांनो साडेबारा लाख रुपये. साडेबारा लाख रुपयामध्ये तुमचा मान सन्मान केला जाईल समोरासमोर व्यवहाराला बसल्याच्या नंतर. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर तुम्हाला ब्लॅक ब्युटी जी बघायची होती महिंद्राची स्कॉर्पिओ, ही एस इलेव्हन आहे. साधी एस इलेव्हन दोन हजार वीसच्या बारा महिन्यामधली, सिंगल ओनर, एम एच बारा डबल सेवन फोर वन अशा नंबरमध्ये गाडी अवेलेबल असणार आहे. बॉडी लाईन एकदम जबरदस्त, फुल लोडेड गाडी आहे, एकदम कडक कंडिशन आहे, non accidental, company seal to seal गाडी, दोन हजार वीसच्या बारा महिन्यातली. त्याच्यानंतर ही जर बघताय तुम्ही दोन हजार बावीसची second owner Mahindra Scorpio classic S eleven असणार आहे. ही पण गाडी एकदम टाईट कंडिशनला, बॉडी लाईन वगैरे बघू शकता. चारी टायर गाडीचे ओके आहेत, नवीन मॅगव्हीलचे जबरदस्त न्यू लॉन्च मधले. त्याच्यानंतर व्यावसायिक मित्रांसाठी पाहिजे गाडी, त्यांना त्यांना पाहिजे परमिट गाडी आणि त्यांना पाहिजे आत्ताची, तर ही एम एच बारामध्ये दोन हजार चोवीसची क्लासिक एस गाडी आहे. दोन हजार चोवीसची म्हणजे आत्ताचीच आहे, जवळपास पाचव्या महिन्यातली दोन हजार चोवीसची गाडी आहे. गाडी first owner, all paper valid मिळणार, एकदम जबरदस्त कंडिशनला गाडी आहे. Body line original company seal to seal, एकदम म्हणजे शोरूम कंडिशन गाडी आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघताय ना, ही दोन हजार अठराची ही महिंद्राची एस सेवन गाडी आहे. एस सेवन दोन हजार अठराची गाडी आहे. हिचे पण आता तुम्हाला जर गाडी बघायला गेलात, हिला मॅगव्हील वगैरे येत नाही येतं, पण बॉडी लाईन एकदम कडक कंडिशनला बॉडी लाईन आहे, दोन हजार अठराची गाडी. त्याच्यानंतर तुम्ही बघताय ही स्कॉर्पिओ एस फाईव्ह आहे सेकंड ओनरला, दोन हजार बावीसची एस फाईव्ह सेकंड ओनर गाडी आहे. हिला एस टेनचे मॅगव्हील जे आहेत, एस टेनचे मॅगव्हील बाहेरून टाकलेले आहेत गाडीला. गाडी एकदम कंडिशन आहे, बॉडी लाईन एकदम जबरदस्त, इंजिन, सस्पेन्शन, गिअरबॉक्स त्याच्या बाबतीत Jay Mahesh Automallचा कुणीच हात धरू शकत नाही. कारण गाड्या ना देतो तर असं आहे की लोकांना काय त्या गाड्यांबद्दल ना जबरदस्त फील आला पाहिजे. त्याच्यानंतर मार्केटला आता सध्या पाहिजेच कोणाला बी कोणची महिंद्राची स्कॉर्पिओ एस टू, तर आपल्याकडे एस टू पण अवेलेबल आहे. दोन हजार सतराची गाडी आहे. गाडी बॉडी लाईन वगैरे कंडिशन वगैरे बेस्ट आहे. इंजिन ना एकदम फाडू, एकदम कडक इंजिन आहे गाडीचं. गाडीचे टायर थोडे असे तसे आहेत, तुम्हाला टायर टाकणं गरजेचंच आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघायला असाल, तुम्हाला व्यावसायिकसाठी बोलेरो पाहिजेत तर या बोलेरो तुम्हाला मिळणार आहे तिथं Jay Mahesh Automallला. दोन हजार बावीसच्या टॅक्सी परमिटमध्ये दोन बोलेरो अवेलेबल आहेत आणि दोन बो एक बोलेरो दोन हजार तेवीसची ही निओ बोलेरो, ही पण टॅक्सी परमिटला, म्हणजे अशी टॅक्सी परमिटमध्ये तीन बोलेरो मिळणार आहेत. तर या गाड्या तुम्हाला सहा लाख एकवीस सहा लाख एकवीस हजार रुपयाला मिळून जातील, नो डिस्काउंट नो कुछ. आणि ही गाडी तुम्हाला सहा लाख नव्याण्णव हजार रुपये बंपर सेलमध्ये देणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर बघायला गेलात तर ही गाडी आहे दोन हजार बावीसची प्रायव्हेट, ही single owner neo Bolero N four model आहे. ही गाडी जर बघायला गेलात ना तुम्ही तर चारी टायर गाडीचे बटन मिळणार आहेत, ओरिजिनल कंपनी सील माल, एकदम कंडिशन टाईट गाडीची. तर या सगळ्या गाड्या बघणार आहेत तुम्हाला कुठं भेटणार आहेत? Jay Mahesh Automall माजलगावपासून. तर तुम्ही या गाडी बुक करा किंवा गाडी ऑन कॉल बुकिंग करू शकता, कारण गाड्या तेवढ्या कंडिशनला आहेत, किंवा तुम्ही गाडी होम डिलिव्हरी देखील मागून येऊ शकता. धन्यवाद.